नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून.
निवडणूक आयोग आणि भाजपची मिलीभगत, मतदार यादीत घोटाळा असल्यामुळे निवडणुका निष्पक्ष होणार नाहीत. देशाचे लक्ष वेधण्यासाठी एक नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र निवडणूक आयोगावर सर्वपक्षीय मोर्चा, खासदार संजय राऊतांची माहिती. पुण्यातील जैन मंदिर जमीन विक्री प्रकरणात धंगेकर मोहोळ आरोप प्रत्यारोपाच्या फैरी, अर्धा तास पत्रकार परिषद घेऊन बडबड केली, पण गड्यानं एकदाही म्हणलं नाही की जैन मंदिर वाचलं पाहिजे, धंगेकरांची मोहोळांवर टीका. मुरलीधर मोहोळांनी त्यांच्या राजकीय वरदहस्तांना विचारावं, माझी कुस्ती कशी असते, पट काढला की कसा पट काढतो आणि आतापर्यंत कोण कसा चितपट झाला. जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणात माजी खासदार राजू शेट्टी यांचा मुरलीधर मोहोळ यांच्यावर पलटवार. महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेची निवडणूक ठरली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि भाजपचे नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यात होणार चुरशीचा सामना. दोन नोव्हेंबरला पार पडणार निवडणूक. बुलढाणा येथील शेतकरी हक्क परिषदेत बच्चू कडू यांचे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूबाबत खळबळजनक विधान. संभाजी महाराजांना औरंगजेबाने नव्हे तर वतनदारी प्रथेला विरोध केल्याने त्यांच्या सासऱ्यांनीच मारलं, कडूंच्या दाव्याने वादाची शक्यता. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली गोव्यात दिवाळी साजरी. गोव्यात विमानवाहू युद्ध नौका I N S विक्रांतवर भारतीय नौदलाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत दिवाळी, भारतीय जवानांच्या शौर्याचं कौतुक. बीड जिल्ह्यातील वादग्रस्त माजी पोलीस अधिकारी रणजित कासलेला गुजरात पोलिसांकडून अटक. सुरत परिसरातील जबरी घरफोड प्रकरणातील आरोपींकडून कासले यांचे नाव समोर आल्यानंतर कासलेला लातूरमधून अटक. रशियन तेल आयात करण्याच्या भारताच्या निर्णयावरून अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भारताला पुन्हा धमकी. तेल खरेदी न थांबवल्यास आणखी टॅरिफ लावण्याची धमकी. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूरच्या मुलींच्या पालकांना आक्षेपार्ह सल्ला, मुलगी तुमचं ऐकत नसेल, परधर्मियासोबत लग्न करत असेल तर थोडं कठोर होऊन अशा मुलीचे पाय तोडा. मुंबईत भीषण अग्नितांडव. पहाटे चार वाजण्याच्या सुमारास कफ परेडमधील चाळीत भीषण आग. आगीत एका मुलाचा होरपळून मृत्यू, तिघेजण गंभीर जखमी. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या मागणीवर सकारात्मक निर्णय घेत चार लांब पल्ल्याच्या गाड्यांना सिंधुदुर्ग कणकवली स्थानकावर थांबा केला मंजूर. कथित नमाज पठणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भाजप खासदार मेधा कुलकर्णींनी शनिवारवाड्यात आंदोलन केलेलं. त्यानंतर आज पुण्यातील शनिवारवाडा परिसरात असणाऱ्या कबरीच्या बंदोबस्तात पोलिसांकडून वाढ. अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांची खबरदारी. आपला मूळ पक्ष अपक्षच, याचा अर्थ मी कुठल्या पक्षात जाणार नाही असा नाही. वय झालं असलं तरी माझं डोकं चालतं. येणाऱ्या निवडणुकीत पूर्ण तयारीने उतरणार, फलटण येथे राजे गटाच्या बैठकीत रामराजे नाईक निंबाळकर यांचं वक्तव्य.
यंदा टीम शिवसेना व युवासेना सामाजिक भान जपत दिवाळी पहाट साजरी करणार. मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या मुलांचं जे नुकसान झालेलं आहे त्यासाठी मदतीचा हात म्हणून यावेळेस शैक्षणिक साहित्य वाटप करणार. अतिवृष्टीमुळे अडचणीत असलेल्या शेतकऱ्याला ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार कैलास पाटील यांच्या मदतीचा हात, पन्नास हजार रुपयांचा धनादेश शेतकरी कुटुंबियांना सुपूर्द. मनमाडला ऐन दिवाळीत प्रथमच दहा ऐवजी चार दिवसांआड पाणीपुरवठा पाणीपुरवठा करणाऱ्या वागदर्डी धरणात मुबलक पाणी असल्याने प्रशासनाचा निर्णय. भाजपाची निवडणुकीची तयारी सुरू झाली असून निवडणुकीत शंभर टक्के यश आम्हालाच मिळणार. जास्तीत जास्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्हीच यशस्वी होऊ, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांचं वक्तव्य. उपमुख्यमंत्री eknath shinde यांना शेतकऱ्यांविषयी आस्था, तळमळ असेल तर त्यांनी शेतकरी हितासाठी पुढाकार घ्यावा, वेळप्रसंगी सरकारमधून बाहेर पडावं, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांचं आवाहन. हॉटेल व्यावसायिक महिलेकडे पन्नास हजार खंडणीची मागणी, मामा राजवाडे यांच्यासह बारा जणांच्या टोळीवर खंडणीचा गुन्हा दाखल. जळगावातील ऋषील मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने दिव्यांग मुलांनी बनवल्या दिवाळीसाठी तीन लाख पणत्या तसेच सुकामेव्याचे तयार केलेले गिफ्ट. या कामामुळे मुलांवर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव. दासगाव खाडीपट्ट्यात शिवसेनेला खिंडार. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत शेकडो ग्रामस्थांनी केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. नाशिक पोलिसांची आता रिक्षा चालकांविरुद्ध धडक मोहीम, रिक्षा केल्या पोलीस ठाण्यात जमा. दिवाळीनिमित्त बीड शहरातील मुख्य सुभाष रोड मार्केट आणि जालना रोड मार्केट गर्दीने फुलले. खरेदीसाठी नागरिकांची मार्केटमध्ये मोठी गर्दी. मार्केटमधील विद्युत रोषणाईचा झगमगाट, दिव्यांचा लख प्रकाश, ड्रोनच्या साहाय्याने टिपलेले खास दृश्य. शिवभवानी शिल्पातील आणखी बारकावे तपासले जाणार. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची राज्याच्या कला संचालनालयाला भेट. एकशे आठ फूट उंच शिवभवानी शिल्पामुळे तुळजापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला जाणार. महायुती सरकारच्या नेतृत्वाखाली शिंदखेडाला स्मार्ट शहर बनवणार, पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांची ग्वाही. रावल यांच्या हस्ते शिंदखेडा येथे पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन. तेवीस कोटींचा प्रकल्प, सोलार प्लांटसह आधुनिक सुविधा निर्मिती.